महाड-दापोली रस्त्यावर शिरगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये हॉटेल हिल टाऊन जवळ रस्त्यावर टाकलेल्या गतिरोधकामुळे खेड बोरवली एसटी बसला अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचा अनागोंदी कारभार मात्र चव्हाट्यावर आला आहे. महाड-दापोली राज्य मार्गावर खेड बोरवली ही बस शिरगाव गावाजवळ असणाऱ्या हिल टाऊन हॉटेल जवळ आली असता त्या ठिकाणी टाकण्यात आलेल्या गतिरोधकाला पांढरे पट्टे मारले नसल्याने एसटी चालकाला गतिरोधक न दिसल्यामुळे अचानक ब्रेक लावल्याने एसटी घसरून रस्त्याच्या साईड पट्टीला जाऊन धडकली. सुदैवाने एसटी चालकाचे प्रसंगावधान कामी आल्याचे प्रवाशांचे म्हणणे आहे. वास्तविक या ठिकाणी टाकण्यात आलेला गतिरोधक अचानकपणे टाकल्याने व त्यावर असणारे पांढरे पट्टे न दिसल्याने हा अपघात झाल्याचे अनेक वाहन चालकांनी सांगितले. महाड-दापोली राज्य मार्गावर सुस्थितीत असणाऱ्या रस्त्यावर टाकण्यात आलेल्या डांबरीच्या थरामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात घडत असल्याने यावर तात्पुरती मलमपट्टी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदाराच्या अक्कल हुशारीने या रस्त्यावर जेसीबीने खरवडण्याचे प्रकार चालू केले आहे. काही ठिकाणी याच रस्त्यावर खडी टाकून रोलरने दाबण्याचा प्रकार तर अनावश्यक ठिकाणी गतिरोधक टाकल्याने आज अपघात झाला. गतिरोधक टाकल्यानंतर त्या ठिकाणी 100 मीटर अगोदर पुढे गतिरोधक आहे असा फलक लावणे बंधनकारक असताना कोणत्याही प्रकारचे फलक न लावल्याने खेड बोरवली गाडीला आज अपघात झाला. या मार्गावरील अपघातांची मालिका थांबायचे नावच घेत नाही.
आज सुद्धा हिलटॉप इथे ST slip झालेली आहे. आपण कंडक्टरशी बोलूया थोडक्यात. आता काय झालं?
गाडी ऑटोमॅटिक स्लिप झाली, गतिरोधक खाली उतरली.
गतिरोधकमुळे गाडी स्लिप झाली आणि आपण गाडी चांगल्या पद्धतीने कंट्रोल केली असं प्रवाशांचं म्हणणं आहे.
नाही, गाडी कंट्रोल केली, कंट्रोल केली त्यांनी.
कंट्रोल केली गाडी.
कंट्रोल केली नाही तर जागेवर त्यांनी थांबवली. जरा हल्ली पण जागेवर थांबवली गाडी.
थांबवली जागेवर. कारण हा सातत्याने हा आठवा दिवस आहे आणि आठव्या दिवशी सुद्धा अशा पद्धतीचं अपघात सत्र हा चालूच आहे विन्हेरे या रोडला. कुठलाही प्रतिनिधी कोणीही जागृत होत नाही आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे. नागरिकांचे हाल होत आहेत. उद्या कुठलाही नागरिक किंवा आपला व्यक्ती कधी काही होऊ शकतं आणि आत्ता भीतीचं वातावरण होत आहेत. कंडक्टर साहेब आहेत, कंडक्टर स्वतः त्यांनी त्यांचा अनुभव सांगितलेला आहे की कशा पद्धतीने गाडी बाहेर जाते, कशा पद्धतीने गाडी रोडच्या बाहेर निघते, हे त्यांनी स्वतः अनुभव सांगितले. त्या पद्धतीने जे आतमध्ये गाडीत बसलेले सुद्धा आपले जे प्रवासी आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की कंडक्टर साहेबांनी, आपला ड्रायव्हरने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने वाचवलं आहे. खरं त्यांचं कौतुक आहे, परंतु हे दुर्दैवी गोष्ट आहे की सातत्याने हा अपघात सत्र चालूच आहे.
महाड विन्हेरे म्हणजे महाड-दापोली जो महामार्ग आहे, या रस्त्यावरती गेल्या 10 ते 12 दिवसात हा 14वा अपघात आहे, आज घडलेला आहे. आणि दुर्दैव आहे की ह्या अपघातामध्ये, पहिल्या अपघातामध्ये 2 जणांचा बळी गेला, तर एक 13 वर्षाचं छोटं बाळ होतं, त्याचासुद्धा त्यामध्ये बळी गेला. आणि आज पण एक अपघात झाला एसटीचा. कालसुद्धा एसटीचा अपघात झाला, लोक जखमी झालेत, गाड्यांचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि ह्याला जबाबदार असलेला जो ठेकेदार आहे ह्याच्यावरती PWD प्रशासन कोणत्याही प्रकारचा कारवाई का करत नाही हे आम्हाला आजही समजलेलं नाही आहे. रस्त्याचं जे काही काम लोक ह्याला चालू केलं आहे, काही ठिकाणी गतिरोधक टाकतायत, काही ठिकाणी रस्ता उकरतायत. मग ज्यावेळी ह्या ठेकेदाराने हा रस्ता बनवला, तो ठेकेदार ज्यांनी ह्या रस्त्याचं बिल काढलं तो अधिकारी, ह्याच्यावरती PWD प्रशासन कारवाई करणार असेल तर आम्हाला कळवा, नसेल तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही ह्या रस्त्यावरती जनआंदोलन उभं करू आणि हे आंदोलन उभं झाल्यानंतर त्याच्या आतमध्ये जर आपण कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून आली नाही तर जे काही घडेल त्याला PWD प्रशासन जबाबदार असेल, हे आम्ही एकदम जबाबदारीने सांगतो आहे. आणि येत्या काही दिवसात आम्ही तुम्हाला दाखवून देऊ की आम्ही हे काही लोकांचे बळी जात आहेत याबद्दल प्रशासन कसं काम करत नाही ते पण आम्ही दाखवू.
Janoday मिलिंद माने, महाड.